नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. घरात छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडणं होतात, नवरा चिडचिड करतो, मुलं हट्टीपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाही, घरकाम करण्याची इच्छा होत नाही, दिवसभर नेहमी झोपून राहावंसं वाटतं, प्रत्येक काम करायला कंटाळा येतो. यासाठी मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर फक्त 3 दिवसामध्ये सर्व काही ठीक होईल. असा हा एक उपाय मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, प्रत्येकाच्या घरामध्ये छोटे मोठे प्रॉब्लेम आणि अडचणी या असतातच. अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्याच घरामध्ये अडचणी या असतातच. परंतु छोट्या अडचणी असल्या तर ती गोष्ट वेगळी असते, परंतु आपल्या घरामध्ये जास्त प्रमाणामध्ये अडचणी असतील तर त्याचे अनेक परिणाम जे आहेत तर ते आपल्या घरामध्ये होत असतात. आता बऱ्याच घरांमधले पुरुष जे असतात ते खूप चिडचिड करतात. बऱ्याच ताईंना असं वाटतं की माझा पती घराच्या बाहेर जेव्हा जातो तेव्हा खूप चांगला असतो, इतर लोकांशी खूप चांगलं वागतो, चांगलं बोलतो, परंतु जेव्हा घरामध्ये येतो तेव्हा तो अचानक चिडचिड करायला लागतो, माझ्याशी चांगलं बोलत नाही, घरातल्या मुलांशी चांगलं बोलत नाही, नेहमी घरामध्ये वारंवार भांडणं होत असतात. त्याचबरोबर घरातली जी मुलं असतात ती सुद्धा हट्टीपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाही, उद्धटपणाने बोलतात. तसेच घरकाम करण्याची इच्छा होत नाही, मग ती स्त्री असेल किंवा पुरुष असेल. पुरुष जर एखाद्या कामाला असेल, एखाद्या नोकरीला असेल तर त्यालाही कधीकधी काम करावंसं वाटत नाही, इच्छा राहत नाही काम करण्याची. घरातल्या स्त्रियांनासुद्धा घरकाम करण्याची इच्छा होत नाही, नेहमी झोपून राहावंसं वाटतं किंवा बसून राहावंसं वाटत असेल तर तुम्ही हा एक उपाय नक्की करा. हा उपाय जर तुम्ही केला तर 100% तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी दूर होतील. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर आपल्या घरातल्या सर्व व्यक्तींना त्याच्या अडचणी ज्या आहेत तर त्या येत असतात. यामुळे यासारख्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या घरामध्ये घडत असतात, जसे की भांडणं, चिडचिडेपणा, आजारपण, लग्न विवाह न जुळणे किंवा एखादे महत्त्वाचे काम पूर्ण न होणे, नेहमी आळस येणं, यासारख्या गोष्टी आपल्या घरामध्ये घडत असतात. यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येक अमावस्या आणि पौर्णिमा या दिवशी आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी पिंपळाच्या झाडाखाली एक तुम्हाला दिवा लावायचा आहे. मग हा तुम्ही मोहरीच्या तेलाचा लावला तरीही चालेल, तिळाच्या तेलाचा लावला तरीही चालेल. आणि एक तांब्याभर पाणी तुम्हाला त्यामध्ये थोडीशी साखर टाकायची, थोडीशी तीळ टाकायचे आणि हे पाणी तुम्हाला प्रत्येक अमावस्या आणि पौर्णिमेला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. यामुळे आपल्या घरातला पितृदोष जो आहे तर तो दूर होतो आणि यासोबतच आपल्या घरातल्या अडचणीसुद्धा नष्ट होतात. यानंतर तुम्हाला आता एक मी सेवा सांगणार आहे किंवा तुम्ही याला उपाय देखील म्हणू शकतात. पहा, आपल्या सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत आपण सारखं काम करत असतो असं नाही, थोडा वेळ आपल्याकडे असतोच, थोडा नाही जास्तीत जास्त वेळ आपल्याकडे असतो आणि तो वेळ आपण मोबाईल बघण्यामध्ये घालवत असतो. जास्तीत जास्त व्यस्त आपण मोबाईलमध्ये असतो. तर अशा वेळी आपण मोबाईल जो बघतो एवढा 2 ते 3 तास, तर त्यातला एखादा तास आपण ही सेवा करण्यामध्ये दिला तर नक्कीच तुमच्या आयुष्याचं सोनं होईल. यासाठी तुम्हाला तुमच्या दिवसातून 45 मिनिटं जे आहे तर तुम्हाला ही सेवा करण्यासाठी किंवा हा उपाय करण्यासाठी तुम्हाला द्यायचा आहे. सकाळपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकतात. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला कुठेही घराच्या बाहेर जाण्याची गरज नाही, कोणती एखादी वस्तू तुम्हाला विकत आणायची गरज नाही. अतिशय सोपा उपाय तुम्हाला घरच्या घरी बसून करायचा आहे. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, एक ग्लासभर पाणी घ्यायचं आहे, 2 अगरबत्त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत, तुमच्या देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे. आसन घ्या, आसनावरती बसा, समोर तुम्हाला ग्लासमधलं पाणी ठेवायचं आहे, अगरबत्त्या तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या गुरूंचं नामस्मरण करायचं आहे कंटिन्यू. आता जर तुमचे गुरु श्री स्वामी समर्थ असतील तर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ कंटिन्यू या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. जोपर्यंत त्या अगरबत्त्या 2 संपत नाही तोपर्यंत तुम्हाला जप करायचा आहे. अगदी शांततेमध्ये तुम्हाला हा जप करायचा आहे. जर तुमचे गुरु हे दत्त महाराज असतील तर श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त तुम्हाला या मंत्राचा कंटिन्यू जप करत राहायचा आहे. आता तुम्हाला तुमचे कोणते गुरु आहेत, तुम्ही असे कोणाला गुरु मानत नाही, तुम्ही सर्व देवतांची सेवा करत असेल तर तुम्ही फक्त श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. जेव्हा या 2 अगरबत्त्या संपतील त्यावेळेला त्या अगरबत्त्यांची जी पण विभूती असेल तर ती विभूती तुम्हाला घ्यायची आहे. आणि जो आपल्यासमोर ग्लास होता भरलेल्या पाण्याचा, हे पाणी स्वच्छ असायला हवं. यानंतर त्या 2 अगरबत्त्यांची विभूती आपल्याला त्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि यानंतर हे पाणी जे आहे तर हे आपल्याला पिण्याच्या माठामध्ये ओतायचं आहे, जेणेकरून हे घरातल्या सर्व व्यक्ती जे आहे तर ते अभिमंत्रित झालेलं पाणी पितील आणि आपल्या घरातल्या सगळ्या अडचणी या दूर होतील. किंवा तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी एकत्र जेवायला बसत असेल तर अशा वेळी आपण पाणी हे प्यायला घेतोच, तर त्या पाण्यामध्ये तुम्ही हे पाणी ओतलं तरीही चालेल. फक्त करून पहा, 3 दिवस तुम्ही कंटिन्यू हा उपाय करा. 3 दिवसामध्ये तुम्हाला त्याचा अनुभवसुद्धा यायला लागेल. तुमच्या घरामध्ये कितीही कठीणातील कठीण अडचणी असू द्या, बघा बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये अडचणी असल्या तर आपण जेव्हा ब्राह्मणांकडे जातो, जेव्हा एखाद्या साधूकडे जातो, ते आपल्याला अनेक प्रकारचे मोठे मोठे घरामध्ये सेवा करायला सांगतात, काही विधी करायला सांगतात किंवा घरामध्ये तुम्ही अशी एखादी वस्तू घेऊन या. या वस्तू आणूनसुद्धा आपल्या घरामध्ये कुठलाही फरक पडत नाही किंवा कुठलीही पूजा आपण घातली तरीसुद्धा आपल्या घरामध्ये फरक पडत नाही. परंतु हा उपाय तुम्ही फक्त 3 दिवस करा आणि 3 दिवसानंतर तुम्ही खरोखर चमत्कार बघू शकता. तुमच्या आयुष्यामधील सगळ्या अडचणी या दूर होतील. जेव्हा तुम्ही स्वामींपुढे बसतात त्यावेळी तुम्हाला काय करायचं आहे, स्वामींना मनोभावेने प्रार्थना करायची. तुम्ही हा उपाय का करत आहे, स्वामींना मनोभावेने प्रार्थना करून सांगायची आणि यानंतर तुम्हाला त्यांचा जप जो आहे तर तो तुम्हाला चालू करायचा आहे. आता ही सेवा एकूण किती दिवस करायची, तर ही सेवा तुम्हाला कंटिन्यू 21 दिवस करायची आहे. तर बघा, ही स्वतः तुम्ही 21 नाही जास्त दिवस करायला सुरुवात करशाल, जेव्हा तुम्हाला याचा अनुभव येईल तेव्हा. याचा अनुभव तुम्हाला फक्त 3 दिवसामध्ये येईल. 3 दिवसानंतर तुमच्या घरामधल्या बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या हळूहळू कमी होतील आणि जेव्हा 21वा दिवस येईल तेव्हा 21व्या दिवशी तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर हे आलेलं असेल. घरामध्ये अगदी आनंदाचं वातावरण असेल आणि घरामध्ये एकोपा हा सुद्धा आलेला असेल. यामुळे तुम्ही आजपासूनच ही सेवा जी आहे तर स्वामींची आपल्या घरामध्ये चालू करा. अतिशय उच्च कोटीची ही सेवा जी आहे तर ती मानली जाते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सकाळ आणि संध्याकाळ हा घरातल्या लक्ष्मीसमोर दिवा हा लागलाच पाहिजे. घरामध्ये आपल्या माता लक्ष्मीची, धनाची जी लक्ष्मी आहे माता लक्ष्मी, तिचा फोटो किंवा मूर्ती ही आपल्या घरामध्ये असायलाच हवी आणि तिच्यासमोर आपल्याला सकाळ आणि संध्याकाळ हा दिवा आपल्या देवघरामध्ये लागलाच पाहिजे, जेणेकरून आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहते. आता तुम्ही जर नसल लावे तर तुम्ही आजपासून हा दिवा लावायला नक्की सुरुवात करा. तेलाचा लावा, तुपाचा लावा, पण दररोज सकाळ आणि संध्याकाळ आपल्या देवघरामध्ये दिवा हा नक्की लावा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.